बुवा चर्चा करायची त्यांच्यावर.
नमस्कार, मी महेश चव्हाण, अखिल भारतीय मराठा महासंघाचा सोशल मीडिया सेलचा जिल्हा प्रमुख. ओबीसीचे नेते म्हणवणारे छगन भुजबळ यांनी यापूर्वीही मराठा आरक्षणावरून मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं भाष्य केलेलं आहे. आता ते 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नायगाव तालुका खंडाळा नायगाव येथे येत आहेत आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी कुठलंही आक्षेपार्ह विधान करू नये किंवा मराठा समाजाविषयी वादग्रस्त असं काही बोलू नये, यासाठीच आम्ही हे अखिल भारतीय मराठा महासंघाने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर तसा प्रकार घडला आणि मराठा महासंघाकडून कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, यासाठीच हे निवेदन दिलेलं आहे. आणि पद सांगा.
हां, सांगा मॅडम, चला चला. महिला आघाडी.
मी मराठा महासंघाची जिल्हाध्यक्ष बोलते. नायगावमध्ये जेव्हा छगन भुजबळ येणार आहेत 3 तारखेला, त्यांनी मराठ्यांविषयी काय विचित्र किंवा गलिच्छ शब्द वापरू नयेत. त्यामुळे काय होईल, मराठा
दोन्ही समाजात तेढ निर्माण
दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल आणि मराठ्यांचा रोष पण त्यांना पत्करावा लागेल.
हे
त्यासाठी आम्ही निवेदन देतोय कलेक्टर ऑफिसला.
आक्षेपार्ह बोलणं टाळावं. नमस्कार, मी राहुल हनुमंत शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ.
हां.
3 जानेवारी रोजी माननीय छगन भुजबळ हे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त येत आहेत. त्यांच्या येण्यास आमचा मराठा महासंघाचा कोणताही हरकत नाही आहे, पण ते तिथं आल्यानंतर त्यांनी मराठ्यांविषयी किंवा मराठा आरक्षणांविषयी कोणताही आक्षेपार्ह वक्तव्य हे टाळलं पाहिजे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आम्ही जमलेलो आहोत.